हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि तुम्ही बघू शकता कोकणात पाऊस पडायला सुरुवात झाली आहे आणि कोकणातला परिसर मी तुम्हाला आज दाखवणार आहे. म्हणजे मेपर्यंत पूर्ण असं सुकलेलं इथे आहे बघा, हे पूर्ण सुकलेलं गवत. आणि आत्ता तुम्ही बघू शकता बघा पूर्ण हिरवळ आहे. ह्या बघा छोट्या छोट्या वेलीसुद्धा येतात वरती. ह्या बघा वेली वगैरे केवढ्या झाल्यात बघा. सो आता वेगवेगळ्या प्रकारची झाडं, परत भाज्या, भाज्यांमध्ये फोडशी असेल, भारगी असेल, अळंबी असेल, अशा बऱ्याचशा भाज्या आहेत ज्या पावसाळ्यात रुजतात आणि कोकणात मोस्टली खातात त्या. तर अजून टाईम आहे, म्हणजे त्यांना पानं वगैरे, ती पानं वगैरे कुठून खातात किंवा त्याला जी फोडशी अशी पातींची असते आणि भारगीची भाजी असते ना, त्याची पानं जी कोवळी असतात ती काढून घेतात आणि जी फुलं वगैरे असतात फुलांची पण भाजी करतात. तर आत्ता कोकणात खूप फेमस असा भाजीचा सीझन आहे. सो त्या भाज्या खाल्ल्या जातात. अजून कुठे दिसायला लागल्या नाही आहे, पण दिसतील. सो लावणी वगैरे झाली की ऑगस्टच्या दरम्यान भाज्या दिसतील. सो अळंबी वगैरे पण लागते, ती नक्षत्र असतात, त्या नक्षत्रामध्ये अळंबी वगैरे लागते. सो मी ती जेव्हा आम्ही जातो तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओ टाकेनच बघण्यासाठी. सो हे बघा पूर्ण हिरवळ आहे, हे बघा. तर हे जे सगळं आहे ना, हे तुम्हाला छोटी छोटी पानं दिसतात, ह्या सगळी लाजळ आहेत हे बघा. सो आता लाजळू अशा वळू म्हणजे पाणी मिळतं त्यांना, तर त्यासुद्धा वरती आले ते बघा. सो लाजाळू पण आहेत, अशी अनेक झाडं आहेत, फुलंसुद्धा आहेत जी पावसाळ्यात येत असतात. आपल्याला काहीच माहिती नसतं की कोणती फुलं आहेत, काय फुलं आहेत, पण खूप छान छान अशा रंगाची फुलंसुद्धा पावसाळ्यात येतात. आता तुम्ही इथे बघू शकता, हे बघा ह्या वेली बघा किती हे झाल्यात आणि कोवळ्या आहेत ह्या बघा. सो पावसाळ्यात ह्या वेलीसुद्धा दिसतात. आणि इथे मी जिथे आली आहे ना, ते आमच्याबरोबर घराच्या वरतीच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमची घरं ना अशी डोंगरात आहेत आणि डोंगराच्या वरती सगळी अशी झाडं आहेत. आणि इथे बघा करवंद दिसतात, तुम्ही बघू शकता. अजून म्हणजे उशिरा वगैरे लागलेली आहे, करवंद दिसतात लागलेली, पण ते आता काही खायची नाही आहेत कारण की त्याच्यावर पाऊस पडला आहे आणि पाऊस पडल्यानंतर करवंद मोस्टली खात नाहीत. हे बघा.
सो ही आहेत बकाटीची फुलं, हे बघा. सो ह्यांना फळं पण येतात. ही फुलं आहेत आणि ही देवासाठी वगैरे वापरली जातात. ही फुलं देवासाठी वापरली जातात, यांना बकाटीची फुलं म्हणतात. आणि इकडे बघा ही फळं आहेत, ही अजून पिकली नाही आहेत, अशी लालसर होतात. म्हणजे ती लाल बोरं असतात ना छोटी छोटी, बाजारात मिळतात, आत्ताच हा सीझन आहे, तर तशी आहे होतात. ही आता हिरवी आहेत, हे बघा इथे सुद्धा आहेत आणि इथे पण आहेत. इथे एक फुलपाखरू पण आलं आहे, हे बघा. सो आता पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी वेगवेगळ्या कलरची फुलपाखरं दिसतात. सगळ्यात मेन म्हणजे येल्लोमध्ये अशी फुलपाखरं दिसतात. आणि ती फुलपाखरं आहेत ना, कुठली बरं ती भाजी, सो ती जी भाजी आहे ती म्हणजे टाकळा. आत्ता मी तुम्हाला दाखवेन नंतर जाताना, खाली आहे. तर त्या टाकळावरती ती छोटी छोटी फुलपाखरं अशी बसलेली असतात येल्लो कलरमध्ये आणि ती ह्या सीझनला येतात, पावसाळ्या सीझनला. अधीमध्ये तुम्हाला कुठेच दिसणार नाही. आणि मी इथं अजून एक मला एक फूल दिसलं आहे जे पावसाळ्यात कायम येतं, हे बघा. हे मला माहीत नाही याचं नाव वगैरे, पण खूप छान असं ते दिसतंय. हे बघा पूर्ण पाण्याने भरलेलं आहे आणि कलर तुम्ही बघू शकता, खालून फुल हिरवं आहे आणि वरती बघा किती छान कलर आहे, राणी कलर असा पेंट. हे बघा ही झाडं आहेत ती आणि तुम्ही ते बघू शकताय बघा. इथे सुद्धा एक छोटं लागलं आहे आणि इथे पण आहे आणि त्याच्यावर एक फूल पण लागलं आहे बघा येल्लो कलरचं. सो अशी बरीचशी झाडं आहेत पावसाळ्यामध्ये वेगवेगळी येत असतात. त्यामधलं हे एक झाड आहे, हे फूल आहे. ते बघा किती छान वाटतंय. आणि सगळे असं रानच आहे इकडे. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण अशी जाळ आहे आणि पाऊस पडला त्याच्यामुळे चांगली पालवी वगैरे फुटली आहे. आणि कोकणात हे म्हणजे पावसाळ्यात जे दृश्य असतं ना ते खूप बघण्यासारखं असतं. झाडं असो नाही तर अजून काही असो, डोंगर असू दे, दऱ्या असू दे, खूप बघण्यासारखं असतं. म्हणजे पाऊस जो येतो ना तो पूर्ण आजूबाजूचा परिसर भरून टाकतो. म्हणजे आपला निसर्ग जो आहे तो पूर्ण असा छान असा बहरून टाकतो. आणि तुम्ही बघू शकता किती हिरवळ आहे. सो आता मी खाली जाते. सो मी याआधी एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये मी अळी कशी भाजून वगैरे टाकतात किंवा कशी भाज्या वगैरे टाकतात, म्हणजे काकडी असेल, भोपळा असेल, दुधी असेल, पडवळ असेल, तर आम्ही पण टाकले. सो त्या बिया आल्यात वरती, सो मी तुम्हाला ते पण दाखवते. सो बऱ्यापैकी आल्यात, काही आल्या नव्हत्या तर आता तर टाकल्यात मी येतानाच, मी तुम्हाला ते दाखवते. इथे मला एक अजून एक झाड दिसलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा केळीसारखं आहे, हे बघा.
सो ही ना चवळीची केळी, म्हणजे ज्या केळीमध्ये बिया असतात ना, त्या केळी इथे रुजल्या आहेत बघा किती आहेत. सो हे पण पावसाळ्यातच रुजतात किंवा जसं त्यांना पाणी मिळेल तसे रुजतात. सो हे बघा पावसाळ्यात रुजलेत चवळीच्या केळी. सो खूप म्हणजे एवढा मोठा नाही होत, मोठा होतं पण कोण केळी खात नाहीत. याआधी लोकं खूप खायचे पण आता नाही खात. त्याच्यामध्ये बिया असतात. तर हे चवळीचं झाड आहे, चवळीची केळ म्हणतात कोकणात. आणि इथे बघा अशी वेगवेगळी झाडं चांगली रुजलेली आहेत. हे बघा केवढं मोठं झालं आहे झाड, हे पण चवळीचंच आहे. आणि त्याच्याबरोबर इकडे पण आहे, ते पण चवळीचंच आहे, केळीसारखे पानं आहेत. सो हे तुम्ही बघू शकता, इथे मी टाकलं होतं रुजत. हा भोपळा आहे आणि हा पण भोपळा आहे. हा भेंडी आहे, इकडे पण भेंडी आहे. सो बघू शकता तुम्ही चांगले वर आले, कारण की आजूबाजूची जी जागा आहे ते पूर्ण भाजलेली आहे, त्याच्यामुळे चांगली रोपं वर आली आहेत. हे बघा. सो अजून थोडी मोठी झाली की त्याच्यावरती आपण काटा लावणार आहोत, जेणेकरून ज्या काही वेली येतील त्यांना सपोर्ट मिळावा म्हणून वरती चढण्यासाठी. सो हे एक झालं, अजून एक 2-3 ठिकाणी टाकलं ते पण दाखवते. हे बघा इथे पण भोपळा आहे. सो 3 1 2 3 4 5 6 7 7 बिया टाकलेल्या, त्याच्यामुळे 7 झाडं आली आहेत. आणि काकडीचं पण लावलं तर काकडीचं पण दाखवते तुम्हाला. सो ही आहे काकडी. काकडीची 2च बिया वरती आल्या आहेत, अजून आपण टाकलेल्या आहेत, जिथे रुजल्या नव्हत्या ते टाकलेल्या आहेत. बघा इथे बिया वरती नाही आल्या म्हणून आपण इथे टाकलेल्या आहेत बिया. सो अशी रोपं आपली वरती आली आहेत. हे बघा, आणि तुम्हाला मी टाकळा दाखवते. हा बघा, ह्याला टाकळा बोलतात आणि याच्यावरतीच मोठा होतो, अजून हा लहान आहे. सो याच्यावरतीच ते फुलपाखरं येतात. हा बघा इथे तुम्हाला बघायला मिळेल. हा बघा पूर्ण आता ह्याला हे फुटते, ढिऱ्या फुटतात. तो याची भाजी खातात कोकणात, याची भाजी करून खातात. त्यांना शेंगा येतात, शेंगांची पण भाजी करतात. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपण असाच एक व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.